कुरुंदवाड शहराची अनेक वर्षांपासून रखडलेली सुधारित नळपाणी पुरवठा योजनेचं काम सुरू करण्यात यावं या मागणीसाठी येथील पालिका चौकात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने पाण्यासाठी बुधवार दिनांक तेवीस पासून सकाळी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. योजनेबाबत ठोस निर्णय होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं कृती समिती अध्यक्ष पप्पू पाटील व माजी नगरसेवक राजू आवळे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे या आंदोलनाची दखल पालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन आंदोलनाचे कितपत दखल घेतं त्यावरच या आंदोलनाचं याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं. आंदोलनात प्रफुल्ल पाटील, राजू आवळे, तानाजी आरासे, अभय पाटुकले, शब्बीर बागवान, मुनाप्पा चौगुले, पिंटू शेख, अजित देसाई, अनिकेत बेले आदी सहभागी झाले होते. रखडलेली नळपाणी पुरवठा योजना सुरू करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीने सोळा एप्रिल रोजी निवेदनाद्वारे पालिका प्रशासनापासून मंत्रालयापर्यंत दिला होता. याची दखल घेऊन मंगळवारी दिनांक बावीस रोजी योजनेचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयात विशेष बैठक घेण्यात आली. हे आमच्या आंदोलनाची ताकद असून योजनेचं काम सुरू होईपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. प्रसंगी शहरवासियांना घेऊन आंदोलन तीव्र करण्याचा प्रयत्न राहील. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
पुरवठा शिवसेनेच्या माध्यमातूनच आंदोलन केलं आणि त्या आंदोलनात यश येऊन अकराला पाणी पुरवठा मंजूर झाले. मला वाटतंय पंधराला वर्क ऑर्डर निघाली, चौदा कोटी बावीस लाख बावीस लाख रुपये त्या पाणी पुरवठ्याची मंजूर झालं. पण काय कारणास्तव तीन वर्षात पाणी पुरवठा ती झाली नाही. ते तीन आणि अधिक हे पाच म्हणजे जवळजवळ आठ वर्षे ते पाणी पुरवठा झाला नाही. परत असं समजतंय की अठ्ठेचाळीस कोटीची पाणी पुरवठा तो प्रस्ताव टाकला गेलाय आणि ते मंजुरीच्या उंबरठ्यावर आहे. पण कारभारी जाऊन जवळजवळ एकवीसला कारभारी गेले आणि प्रशासन राज्य आलं आणि ते प्रशासन राज्य आलेलं असताना या प्रशासनानं कुठली आणि कसलीही दखल पाणी पुरवठ्यासाठी जे काम करायला पाहिजे ते ह्यांनी केलेलं नाही. त्यामुळं हे आम्हाला पाणी पुरवठ्यासाठी परत आंदोलन करायची पाळी आली. आज कुरुंदवाड शहराला चाळीस लाख लिटर पाणी पाहिजे. कुरुंदवाड नगरपालिका फक्त आणि फक्त पंधरा लाख लिटर पाणी देते. महाराष्ट्रात जेवढी पाणीपट्टी नाही तेवढी या कुरुंदवाड नगरपालिकेला पाणीपट्टी आमच्या या कुरुंदवाड जनतेला द्यावी लागते. आमचं त्याच्याबद्दल काही मत नाही. आम्हाला पाणीपट्टी आम्ही देतो, पण आम्हाला पाणी पुरवठा जो आम्हाला चाळीस लाख लिटर पाणी पाहिजे ते तुम्ही पंधरा लाख लिटर पाणी देताय, किंवा आमच्यावर न्याय अन्याय का करताय? म्हणून आम्हाला हे आंदोलन करायची आज वेळ आलेली आहे. आम्हाला समजलं की सोळा तारखेला मी अर्ज दिला आणि तातडीची मिटिंग काल काल बावीस तारखेला मुंबई लागली. मग शिवा असतील, बोरगे साहेब असतील, तिथले नगरपालिके प्रशासन काल मुंबईला गेलं होतं. काय झालं आम्हाला त्याची काय माहिती नाही, पण या तालुक्याच्या आमदारांना बी कळायला पाहिजे की पाच वर्षे झालं, मागचे पाच वर्षांनी आता जवळजवळ आठ नऊ महिने आपण काय करताय. मला तुम्हाला ह्या कुरुंदवाडकरांची विनंती तुम्हाला मी करतोय की ताबडतोब तुम्ही काहीतरी ह्याच्यावर निर्णय, ठोस निर्णय घ्यावा, प्रशासनाने ठोस निर्णय घ्यावा, नाहीतर येणाऱ्या काळात हेच आंदोलन उग्र आंदोलन कुरुंदवाड झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी प्रशासनानं आणि आमच्या आमदारांनी घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतोय.